नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025साठी ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे. ई पीक पाहणीचा 4.00 हा व्हर्जन आहे आणि 30 जुलैला याचा अपडेट आलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये जर पीक पाहणीचा जुना व्हर्जन असेल तर याला डिलीट करून आपण हा नवीन व्हर्जन जो काही 4.00 या पद्धतीमध्ये आहे याला इन्स्टॉल करून आपण याच्या आधारावर खरीप हंगाम 2025ची ई पीक पाहणी एका सोप्या पद्धतीमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025साठी ई पीक पाहणी एकदम सोप्या पद्धतीमध्ये अगदी 5 मिनिटांमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर खाली हाईप लिहून आलेला असेल, यामध्ये आपण हाईपद्वारे या व्हिडिओला पॉईंट प्रदान करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी DCS app download केल्यानंतर ॲपला ओपन करा. यामध्ये आपल्याला काही परमिशन मागत आहे, ते आपल्याला परमिशन द्यायची आहे. यानंतर स्क्रीनला डावीकडे ओढायचं आहे. त्यामध्ये महसूल विभाग निवडा. यामध्ये निवड्यावरती क्लिक करून आपला जो काही विभाग आहे त्याची निवड करायची आहे. आपल्या विभागाची निवड केल्यानंतर पुढे या चिन्हावरती क्लिक करा. लॉगिन पद्धत शेतकरी म्हणून लॉगिन करा. इथे मोबाईल नंबर प्रविष्ट करा. यामध्ये आपला मोबाईल नंबर आपल्याला प्रविष्ट करायचा आहे आणि संकेतांक पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलवरती 4 अंकी संकेतांक आलेला असतो. हा 4 अंकी संकेतांक खालील 4 डब्यामध्ये हे 4 अंक आपल्याला ॲड करायचे आहेत. हे संकेतांक ॲड केल्यानंतर आपल्याला खाली लॉगिनवरती क्लिक करायचं आहे. लॉगिनवरती क्लिक केल्यानंतर खातेदाराचे नाव यामध्ये जर आपण क्लिक केलं तर खातेदाराची नोंदणी झाली नाही या पद्धतीमध्ये लिहून येत आहे. यावरती ठीक आहे यावरती क्लिक करा आणि पुढे नवीन खातेदार नोंदणी करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर विभाग आपला आलेलाच असतो. आपल्याला आपल्या जिल्ह्याची निवड करायची आहे, तालुक्याची निवड करायची आहे आणि गावाची निवड करायची आहे. गावाची निवड केल्यानंतर पुढे या चिन्हावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे या चिन्हावर क्लिक केल्यानंतर खातेदार निवडा असं लिहून आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे आपल्याला आपले नाव अथवा मधले नाव, आडनाव किंवा खाते क्रमांक, गट क्रमांक टाकून आपल्याला इथे शोध करता येते. मला इथे गट क्रमांक माहीत आहे, मी गट क्रमांक ॲड करतो. गट क्रमांक ॲड केल्यानंतर शोधा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याखाली मग खातेदार निवडा असं लिहून येत आहे, यावरती क्लिक करून खातेदाराचे जेवढे काही नाव आले आहे त्याच्यामधून जो नाव आपल्याला पीक पाहणीसाठी आवश्यक आहे त्या नावावरती आपल्याला क्लिक करून त्या खातेदाराची निवड करायची आहे. खातेदाराची निवड केल्यानंतर पुढे या चिन्हावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुमचा खाते क्रमांक, सर्वे क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झालेले आहे.
ठीक आहे यावरती क्लिक करा. खातेदाराचे नाव निवडा. यामध्ये जो खातेदार आपण निवडला होता त्याला इथे आपण टिक करूया. यानंतर पुढे या चिन्हावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढे या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला नोंदणी संदर्भाचे इथे 6 पर्याय दिसत आहेत. तर आपल्याला खरीप हंगाम 2025साठी आपल्या जी पिकांची माहिती इथे नोंदणी करायची आहे, तर आपल्याला पीक माहिती नोंदवा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी संदर्भाचा हा महत्त्वाचा पेज ओपन होत आहे आणि इथे आपल्याला पिकाची माहिती आपल्याला नोंदवायची आहे. खाते क्रमांक यामध्ये निवडा यावरती क्लिक करा. आधी आपण जो खातेदार निवडला होता त्याचा खाते क्रमांक येत असतो, त्यावरती टिक करा. भूमापन किंवा गट क्रमांक यामध्ये आपला गट क्रमांक निवडा. त्यानंतर हंगाम, खरीप हंगाम आपल्याला इथे निवड करायची आहे. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र यामध्ये आपले जे काही जमिनीचं क्षेत्र आहे तो पूर्णपणे इथे दर्शवले जाते. तर इथे आपल्याला एक पीक बहुपीक या पद्धतीमध्ये आहे. तर जर आपल्या प्लॉटवरती एकाच प्रकारच्या पिकाची लागवड असेल तर आपल्याला एक पीक असे ॲड करायचं आहे आणि बहुप्रकारचे जर पिकं असतील तर बहुपीक यामध्ये आपल्याला हा टिक करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथे निर्भेळ एक पीक असा ॲड केलेला आहे. निर्भेळ पिकाचा प्रकार यामध्ये आपल्याला निर्भेळ पिकाचा प्रकार यामध्ये पीक फळबाग असं दिलेलं आहे. तर आपल्याला पीक यावरती टिक करायचं आहे. पिकांची झाडांची नावे यामध्ये आपल्या शेतामध्ये जे काही पिकांची लागवड केलेली आहे तिथे पिकांची यादी आलेली आहे, ते त्यामधून आपल्याला जे पिकाचे आपण लागवड केलेली आहे त्याची निवड करायची आहे. क्षेत्रभरा यामध्ये आपण किती क्षेत्रावर पिकांची लागवड केलेली आहे, आपण एक पीक असं निवडलेलं होतं तर यामध्ये आपण पूर्ण क्षेत्र यावरती आपल्याला टिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये जो काही सिंचनाचं साधन असेल त्या साधनाची या यादीमधून आपल्याला निवड करायची आहे. पुढे सिंचनाची पद्धती काय आहे, यामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन यामध्ये दिलेलं आहे. तर आपण सिंचनाचा प्रकार आपल्याला इथे निवडायचा आहे. लागवडीचा दिनांक, शेतकरी मित्रांनो, लागवडीचा दिनांक अतिशय महत्त्वाचा आहे. जर आपण पीक विम्यासाठी अर्ज केला असाल आणि तिथे लागवडीचा दिनांक दिला असाल तो लागवडीचा दिनांक इथे मात्र आपल्याला आवर्जून ॲड करायचा आहे. लागवडीचा दिनांक ॲड केल्यानंतर खाली किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय, यावरती आपण हो यावरती आपल्याला टिक करायचं आहे. त्यानंतर खाली पुढे जा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या सर्वे किंवा गट क्रमांकाचा ई पीक पाहणी करत असतो त्या शेतामधील जिओ लोकेशनवरून आपला अंतर किती आहे याचं मोजमाप इथे दर्शवले जाते. तर शेतकरी मित्रांनो, इथे जिओ मॅपवरती आपलं जो अंतर आहे तो 0.00 ते 20 मीटरच्या आतीलचे अंतर आपल्याला इथे घेता येईल. अक्षांश 20 पॉईंट जे काही असेल ते आणि रेखांश 80 पॉईंट जे काही असेल ते याच्या आतील अंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे. आणि इथे आपण आपल्या सर्वे किंवा गटक्रमांकापासून दूर आहात असे सांगितले जाते. तर थोडेफार आपण मागे पुढे सरकून यामध्ये हलकासा बदल करून यामध्ये टिक करायचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, यामध्ये आपल्याला मॅपवरती आपण सर्वे क्रमांकापासून दूर आहात असेच सांगितले जाते. तर शेतकरी मित्रांनो, अक्षांश 20 पॉईंट जे काही असेल ते आणि रेखांश 80 पॉईंट जे काही असेल ते यामध्ये ठेवून आपल्याला पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे सूचना आली आहे, गटापासूनचे अंतर 00 पॉईंट, आपण पीक पाहणीसाठी निवडलेला गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्या असं दिलेलं आहे. ठीक आहे, यावरती क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर पिकाचे छायाचित्र आवश्यक, छायाचित्र 1, छायाचित्र 2 या पद्धतीमध्ये आलेले आहे. तर आपण छायाचित्र 1 यावरती क्लिक करा आणि आपल्या पिकाची फोटो घ्या. या शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, यामध्ये आलेला आहे गटापासूनचे अंतर 0.00 मीटर, आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्या. यामध्ये आपल्याला ठीक आहे यावरती क्लिक करा. लक्षात घ्या मित्रांनो, आपण आपल्या ज्या शेतामधून आपल्या पिकाची पाहणी करीत असतो तिथून अक्षांश आणि रेखांश मिळवताना आपल्याला त्रास होऊ शकतो. तिथे नेहमीच लिहून येऊ शकतो की गट क्रमांकापासून आपण दूर आहात, कृपया जवळ जाऊन पिकाची फोटो घ्या. तर मित्रांनो, यामध्ये आपण ठीक आहे यावरती क्लिक करा आणि आपल्या पिकाची फोटो घ्या. पिकाची फोटो घेतल्यानंतर पुढे राईट या चिन्हावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर छायाचित्र 2 यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्या पिकाची एक फोटो घ्यायची आहे. इथे निवडलेल्या सर्वे किंवा गट क्रमांकापासूनचे अंतर दर्शवले जाते. खाली सर्कलमध्ये एक राईट चिन्ह दर्शवलेलं आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर माहितीची पुष्टी करा. या शेतकरी मित्रांनो, ई पीक करताना आपण जी काही माहिती इथे नोंदवली होती त्याचा तपशील आलेला आहे. तर ही माहिती योग्य आहे का ते एकदा आपण तपासून पहा आणि खाली वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करतो आणि खाली वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करीत आहे. या टिक बॉक्समध्ये आपल्याला टिक करायचे आहे आणि पुढे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, इथे सूचना आलेली आहे, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे. ठीक आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे असं इथे लिहून आलेलं आहे. ठीक आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025ची आपली जे काही ई पीक पाहणी आहे इथे पूर्णतः झालेली आहे आणि आपल्या पिकाची माहिती इथे अपलोड झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीमध्ये एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण आपल्या पिकाची पीक पाहणी आपण मोबाईल ॲपच्या माध्यमातून करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर का या DCS ॲपच्या माध्यमातून जर आपल्याला ई पीक पाहणी करता येत नसेल तर तलाठी कार्यालयामध्ये ई पीक पाहणीकरता एक सहाय्यकाची नेमणूक झालेली असते, त्याच्या माध्यमातून आपण ई पीक पाहणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल तर झटपट चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.